गोवा बनावट दारूची बेकायदेशीर वाहतूक उघडकीस, कोल्हापूर LCBची कारवाई, 10 लाखाहून अधिक मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या LCB पथकाने गोवा बनावटीची बनावट दारूची बेकायदेशीर वाहतूक करणारे कंटेनर पकडत मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत एकूण 10,53,475 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार 4 सप्टेंबर 2025 रोजी उचगाव गडमोड शिंगी मार्गावर ही कारवाई करण्यात आली. तपासादरम्यान कंटेनरच्या केबिनमध्ये विविध विदेशी ब्रँडची गोवा बनावटीची दारू आढळली. या दारूची किंमत 53,475 रुपये इतकी असून कंटेनर वाहनासह मिळून एकूण 10,53,475 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. कारवाई दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ व पथकातील अंमलदार सहभागी झाले होते. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता व अप्पर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार बच्चू यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.